भांडं ठेवल्याच्या नंतर हे असं बुडबुड दिसतात, म्हणजे भांडं पाणी पूर्ण शोषून घेतो. सर्व भांडी आपण पाण्यामध्ये ठेवू. ही भांडी आपल्याला रात्रभर ठेवायची आहेत पाण्यात. आता तुम्ही बघू शकता कसं भांड्यामधून आपण बुडबुडे निघतात, म्हणजे हा पाणी आहे ना तो पूर्ण भांडा शोषून घेतो. आता दुसऱ्या दिवशी मी ही भांडी पाण्यातून काढून घेते. आता ही भांडी आपण नारळाची शेंडी घेणार आहोत आणि त्याच्याने स्वच्छ धुवून काढणार आहोत. तुम्ही इथे नमस्कार, Sarika's recipe and vlogs तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कुठली रेसिपी नाही दाखवणार, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मातीची भांडी कशी वापरायची व त्यांची कशी काळजी घ्यायची. तर इथे मी मातीची भांडी घेतलेली आहे. ही मातीची भांडी मी कर्जतवरून आणलेली आहे. ही एक कढई आहे. या वाट्या आहेत. ग्लास आहे. ते मी मातीचं लाल भांडं घेतलेलं आहे. त्या लाल भांड्यामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर प्रमाणात असते आणि जर तुम्ही काला भांडा घेतला तर त्यात कॅल्शियमचं प्रमाण असतं. दोन्ही प्रकारची तुम्ही भांडी घेऊ शकता. आता या भांड्याला आपण एका टपामध्ये पाणी घेऊ, त्यात रात्रभर भिजत ठेवू. इथे मी एका टपामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण आपलं भांडं पूर्णपणे बुडायला पाहिजे या पद्धतीने आपण ठेवू. भांडं ठेवल्याच्या नंतर हे असं बुडबुड दिसतात, म्हणजे भांडं पाणी पूर्ण शोषून घेतो. सर्व भांडी आपण पाण्यामध्ये ठेवू. ही भांडी आपल्याला रात्रभर ठेवायची आहेत पाण्यात.
आता तुम्ही बघू शकता कसं भांड्यामधून आपण बुडबुडे निघतात, म्हणजे हा पाणी आहे ना तो पूर्ण भांडा शोषून घेतो. आता ही भांडी आपण अशीच वर झाकण ठेवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आता मी या भांड्यांच्या वर झाकण ठेवते आणि ही भांडी आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी पाण्यातून बाहेर काढून घेणार आहोत. आता मी ही दुसऱ्या दिवशी भांडी पाण्यातून काढून घेते. आपले 12 तास झालेले आहेत पाण्यात भिजत ठेवून भांडी. आता ही मी इथे नारळाची शेंडी घेतलेली आहे, याने ही भांडी चांगली स्वच्छ घासून काढणार आहे. म्हणजे भांड्यांना लागलेली धूळ माती सर्व निघून जाते. या पद्धतीने मी घासून घेणार आहे. म्हणजे बाहेर राहिलेली माती असते ती पूर्णपणे निघून जाते. आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तारेचा ब्रश अजिबात वापरायचा नाही, तुम्ही स्क्रब वापरू शकता स्पंजचा, त्याच्याने भांडी चांगली निघतात. भांड्यांचा पूर्ण काला पाणी पण निघून जातं.
आता आपली सर्व भांडी घासून झालेली आहेत. आता ही भांडी आपण उन्हामध्ये सुकवणार आहोत. आता मी ही भांडी सर्व उन्हामध्ये दिवसभर वाळवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण या भांड्यांना तेल लावणार आहोत. कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे. इथे मी भांडी उन्हामध्ये सुकत ठेवलेली आहेत. ही भांडी आपण दिवसभर सुकवून घेणार आहोत. इथे मी ही भांडी पूर्ण दिवसभर उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहेत. आता या भांड्यांना आपण तेल लावून घेणार आहोत. इथे मी घरगुती तेल घेतलेलं आहे, भाजीला आपण वापरतो ते. आणि हा कापूस घेतलेला आहे, त्या कापसाच्या साहाय्याने आपण तेल लावणार आहोत. पूर्ण भांड्याला लावून घ्यायचे आतून बाहेरून. तेल लावल्यामुळे भांडं चांगलं मजबूत होते. तर याच पद्धतीने मी सर्व भांड्यांना तेल लावून घेते.
आता या भांड्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. या भांड्यांना मी 1 ते 1.5 तास सुकवून घेणार आहे. ही पहा, आता मी या भांड्यांना छानपैकी सुकवून घेतलेले आहेत. आता ही भांडी मी पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. भांड्यांनी आता तेल पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता ही भांडी आपण पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. जे टप्पामध्ये मी पाणी घेतलेलं आहे त्यात ही भांडी पूर्ण धुवून घेऊ. सर्व भांडी मी पाण्यामध्ये धुवून घेते. आज आपण मातीच्या भांड्यामध्ये भात शिजवणार आहोत, कारण कधी नवीन भांडं घेतलं मातीचं तर त्यात पहिल्यांदा भात शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे मातीचे कण आणि मातीचा वास पूर्णपणे निघून जातो. मातीचं भांडं गरम करायला ठेवताना नेहमी भांड्यामध्ये तुम्ही जर भाजी करत असाल तर तेल टाकून ठेवायचं आणि जर भात बनवत असाल तर त्यात पाणी घालून घ्यायचं, त्याच्यानंतरच भांडं चुलीवर ठेवायचं, नाहीतर भांडं फुटण्याची शक्यता असते. या मातीच्या भांड्यामध्ये मी स्वच्छ धुवून तांदूळ घेतलेले आहे. तर हा भांडा मी चुलीवर ठेवणार आहे. आग एकदम कमी ठेवायचं, नाहीतर भांडा फुटण्याची शक्यता असते. वर झाकण ठेवायचं. भात शिजवून घेऊ आता आपण. आता आपला भात शिजलेला आहे.
या पद्धतीने जर तुम्ही मातीची भांडी वापरली तर तुमची मातीची भांडी कधीच फुटणार नाही आणि चांगली टिकतील. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.